Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत इस्लाम व शिवसेना शिंदे गटाने दणदणीत विजय मिळवला आहे. इस्लाम पक्षाने सर्वाधिक पस्तीस जागा मिळवल्या आहेत. एम आय एमला वीस जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने घवघवीत यश मिळवले आहे. चोवीस पैकी अठरा जागांवर शिवसेना शिंदे गटाने विजय मिळवला आहे. मंत्री दादा भुसे यांचा करिश्मा कायम राहिला असून या आविष्कार भुसे यांनीही पूर्ण निवडणूक हातात घेतली होती. याचे मोठे यश आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत सुरू झाल्यापासून एकटा आविष्कार भुसे यांनी प्रत्येक वार्डात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी केल्या होत्या. भाजपाने वीस उमेदवार उभे केले होते. त्यातील अठरा जागांना पराभव पत्करावा लागला आहे. समाजवादी पार्टीला सहा जागा मिळाल्या असून काँग्रेसला तीन जागा मिळाल्या आहेत. भाजपचे महानगरपालिकेत माजी गटनेते सुनील गायकवाड, पक्षाचे महानगर प्रमुख देवा पाटील यांना पराभव पटकावा लागला आहे.
बघा, आपल्या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी, महिला आघाडी असेल आणि ही वस्तुस्थिती आहे की युवा सेनेचंही सर्व कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. सर्व शिवसैनिकांनी मेहनत केली, जीवाचं रान केलं. तुम्हाला माहिती आहे की सकाळपासून सायंकाळपर्यंत मला काही नेते मंडळींना, आम्ही सर्वजण नाशिकला असायचो आणि मग रात्री आल्याच्या नंतर शेवटचे दोन तीन दिवस प्रचार करण्याच्यासाठी संधी उपलब्ध झाली. अर्थात मालेगावकर जनता आणि आपण सर्व दररोज सोबत असतो, ते काही निवडणुकीपुरतेच आपण येतो अशातला भाग नाही.
नाही, पण कार्यकर्त्यांची खंत.
क्षणाला तर आम्ही पदाधिकाऱ्यांनी त्याच्यावर विचार पण केलेला नाही. आपण सगळे पाहतो आहोत की कोणत्या नाशिक महानगरपालिकेचे काय निकाल येत आहेत, धुळे महानगरपालिकेचे काय निवड निकाल येत आहेत, मालेगावचे काय निकाल येत आहेत, या सर्व गोष्टींवरच आम्ही पदाधिकारी बसलेलो होतो. मला वाटतं की आता बसल्याच्या नंतर, कारण अद्याप काही निकाल येणं बाकी आहे, तर ते सर्व निकाल आल्याच्या नंतर पुढचं मार्गक्रमण दिशा काय असेल या संदर्भात आम्ही स्थानिक नेते मंडळी बसून चर्चा करू आणि वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन मग पुढची दिशा ठरवली जाईल.
मालेगाव महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेमध्ये महायुती सत्ता येईल असं दिसत आहे.
इस्लामच्या माजी महापौर ताहेरा शेख, शिंदे गटाचे माजी उपमहापौर निलेश आहेर व नरेंद्र सोनवणे हे विजयी झाले आहेत.
ए आय एमचे माजी महापौर अब्दुल मालिक यांना पराभूत व्हावे लागले आहे. भाजपचे अवघे दोन उमेदवार मदन गायकवाड व प्रवीण पाटील हे विजयी झाले आहेत. काँग्रेसचे महानगर प्रमुख एजाज बेग हे विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शरद पवार गट, वंचित आघाडी, आम पार्टी, बहुजन समाज पार्टी या पक्षांना एकही जागा मिळाली नाही. महानगरपालिकेच्या एकूण चौऱ्याऐंशी जागांपैकी एक जागा बिनविरोधी झाली होती. त्र्याऐंशी जागांसाठी मतदान झाले. त्यात तीनशे एक उमेदवार रिंगणात होते. मतमोजणीसाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या निवडणुकीत इस्लाम व समाजवादी पार्टीने सेक्युलर फ्रंट नावाने आघाडी केली होती. या दोन्ही पक्षांना एक्केचाळीस जागांवर विजय मिळवला आहे. सत्ता स्थापनेसाठी बहुमताच्या जादुई आकड्यासाठी दोन जागांची या आघाडीला गरज आहे. युवा सेनेने जिंकलेले रण मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना भाजपा यांच्यात सरळ लढत झाली. या लढतीत शिवसेना पूर्ण ताकदीने प्रचाराला उतरली होती. यात युवा सेनेचे अविष्कार भुसे यांनी रण जिंकले असून संपूर्ण प्रभागात आणि शहरात धनुष्यबाण जिंकले आहे. भाजप तोंडघशी पडली. मंत्री भुसे यांनी युती धर्म पाळत हात पुढे केला होता. मात्र भाजपच्या काही नव्या चेहऱ्यांनी यात युती न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांना अपयशाला सामोरे जावे लागले आहे.